नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मेच्या तेरा तारखेपासून धाराशिव जिल्ह्यात सर्व दूर असा अवकाळी पाऊस सुरू झाला आणि तो अगदी एकोणतीस मेच्या संध्याकाळपर्यंत सुरूच होता. हा पाऊस नुसता पाऊसच पडत नव्हता, तर याबरोबर वादळी वारं घेऊन यायचा आणि अगदी ढग फुटल्यासारखा पाऊस एखाद्या परिसरावर पडत होता आणि साहजिकच त्यामुळं मग धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे आणि ह्या आसमानी संकटातला तोंड देण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत आहे. या ज्या नुकसानी झाल्या, ज्या ज्या भागात झाल्या त्या भागात त्या त्या चे प्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी जाऊन स्थळ पाहणी केली, त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं आणि शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन पण दिलं आहे. तसं पाहिलं तुलनेनं तुळजापूर तालुक्यात पाऊस कमी पडला आहे, पण तो जो पडला तो भयानक असा पाऊस पडला आहे. अगदी धो धो तो बरसला आहे आणि प्रचंड असं वादळ पण तो घेऊन आलेला होता आणि त्यामुळं नुकस इतर तालुक्याच्या तुलनेत तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं जास्त प्र प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. इथं <clears throat> Morta या गावात तर असा पाऊस पडला की तेथील जी जुनी पाझर तलाव होती ती फु त्याच्यात सर्व पाळी फुटली आणि त्या तलावाच्या खाली असलेली शेतजमीन अगदी मातीसह खरडून वाहून गेली. ही वाहून गेलेली जमीन थोडी थोडी की नाही, तिचा परिसर मोठा आहे आणि यामुळं तेथील असंख्य शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा सतत वाहत असल्याचं चित्र होतं. या ठिकाणी तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. शेतकऱ्यांना पंचनामे वेळेत करून घ्या आणि प्रशासनालाही वेळेत पंचनामे करा अशा दोघांनीही सूचना केल्या. आणि पंचनामे झाल्यानंतर आपण शासनाच्या पाठीशी लागून तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन असं आश्वासन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दोघांनी पण दिलं आहे. बघूया आता कधी कधीपर्यंत <clears throat> अनु पंचनामे पूर्ण होतात, ते पंचनामे मग राज्य शासनाकडं क कधीपर्यंत पोचतात आणि त्यावर मग राज्य शासन खरी आणि केव्हा मदत देते याकडं शेतकऱ्यांचं लक्षच ला लागून राहणार आहे. यावर्षी मागच्याच आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य मंत्रिमंडळानं नुकसानची जी रक्कम आहे त्यात कपात केली आहे. पूर्वी म्हणजे गेल्या वर्षी दर दोन हेक्टरी चोवीस हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात येत होती, पण आता ती रक्कम सतरा हजार रुपयावरच आणण्यात आली आहे. त्या त्यामुळं ही रक्कम तुटपुंजी अशीच आहे आणि या तुटपुंज्या मदतीचं काय होणार हाही प्रश्न असला तरी जाऊ द्या, काही का असेना काहीतरी पदरात देत पडेल ना, ही आशा शेतकऱ्यांना आहे. आणि ती आशा अशीच वाट पाहत पाहत मा मरू देऊ नका, ती वेळेवर त्यांना ती मदत तुटपुंजी का असेना मदत द्या अशीच सर्व शेतकरी लोकांची मागणी आहे. आणि शेत शेतकऱ्यांच्या विषयी लढा देणाऱ्या नेत्यांचं पण तेच म्हणणं आहे. तो कळंब तालुक्यातील इकुरका येथेही असाच जोरदार पावसामुळं तेथील शेतकरी शिंदे यांच्या शेतातील टरबूजाचं जी फळं होती ती अक्षरशः त्या पावसाच्या ह्याच्यामुळं फुटून गेली आणि त्या टरबूजाचा चिखल झाला. त्याचबरोबर त्यांची एक विहीर पण खचली. ही त्यांची नुकसान पाहणी पाहणीसाठी आमदार कैलास घाडगे पाटील हे दस्तूरखुद गेल्या चार पाच सहा दिवसापूर्वी एकुरक्यात गेले. शिंदेंच्या शे शेतात त्यांनी अगदी मध्ये जाऊन त्या टरबुजाची पाहणी केली. आता सर्वांनी नुकसानीची पाहणी केली आहे, सरकारला नुकसान भरपाई द्या अशी मागणी केली आहे. तर सरकार कधी आपल्या महसूल प्रशासनाकडून पंचनामे वेळेत करून घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना तुटपुंजी का असेना मदत देतं की नाही याकडेच आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.